धुळे व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षकांची सहकारी पतपेढी धुळे या संस्थेची चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाची बिनविरोध निवडणूक प्रक्रिया संपन्न झाली. चेअरमन पदी श्री.रविंद्र बोरसे तर व्हाईस चेअरमन पदी श्री भरत तडवी यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या निवडणुकीनंतर श्रीमती ऋषाली पाटील, अध्यासी अधिकारी तथा कार्यालय अधीक्षक धुळे यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाची सभा देखील संस्थेच्या मुख्य कार्यालयात घेण्यात आली आहे. यावेळी अध्यक्ष साहेब यांनी चेअरमन व व्हाईस चेअरमन पद निवडीच्या कार्यक्रम पत्रिकेप्रमाणे निवड सुरू केली. चेअरमन व व्हाईस चेअरमन या पदासाठी बिनविरोध निवड व्हावी असे आवाहन गटनेते श्री रवींद्र खैरनार यांनी केले होते. त्यानुसार सर्व संचालक मंडळाने दोन्ही पदांची निवड बिनविरोध करण्याकामी सहकार्य केले. विषय पत्रिकेनुसार श्री रवींद्र भटू बोरसे यांची नूतन चेअरमन म्हणून व श्री भरत कामजी तडवी यांची व्हाईस चेअरमन म्हणून बिनविरोध निवड झाल्याचे अध्यासी अधिकारी यांनी सभेत जाहीर केले. नूतन चेअरमन व व्हाईस चेअरमन यांचे अभिनंदन व सत्कार अध्यासी अधिकारी यांनी केला. त्याचप्रमाणे गटनेते रवींद्र खैरनार, निशांत रंदे, विनोद पाटील, भाईदास पावरा, बाबुराव वसावे, भूपेश वाघ, सुभाष पगारे, अनिल सोनवणे, पुरुषोत्तम काळे, राजेंद्र चौरे, सुनील नहिरे, संदीप पवार, छोटू राजपूत, संदीप नेरे, सुनीला लहिरे, वैशाली पाटील, दीपमाला पाटील, अनिल भामरे, शिवानंद बैसाणे, पुष्कराज पाटील, मुरलीधर शिंदे, बापू गुलाब सिंग, श्रीमती ऋषाली पाटील, रामकृष्ण बागल, संजय पाटील, संजय मराठे, भाईदास पाटील, मनोज निकम, गोकुळ सोनार, रामराव पाटील, मोहम्मद इद्रिस, विजय पाटील, रमेश पाटील, प्रमोद सोनवणे, सुरेंद्र पिंपळे, गोपाल लोहार, दिनेश पाडवी, माधवराव भांबरे, रावसाहेब भांबरे, भगवान सोनवणे, कृष्णा भाऊसाहेब, चंद्रकांत बोरसे, गणेश बोरसे, महेंद्र महाजन, प्रवीण गवळे, विकास गवळे व लोकहिताय गटाचे हितचिंतक आणि विविध संघटनांचे पदाधिकारी, मोलाचे कार्यकर्ते, अधिकारी व कर्मचारी वर्ग यांनी नूतन चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
प्राथमिक शिक्षकांची पतपेढी कार्यालय धुळे या पतसंस्थेची चेअरमन, व्हाईस चेअरमन निवड आज या ठिकाणी संचालक मंडळाच्या सभेमध्ये आयोजित करण्यात आलेली होती आणि आजच्या सभेत आमच्या सर्व संचालक मंडळाने चेअरमन पदासाठी रवींद्र भटू बोरसे व व्हाईस चेअरमन पदासाठी श्री भरत कामजी तडवी या दोघांची बिनविरोध निवड या ठिकाणी प्रस्तावित केली आणि सर्वांनी त्याला साथ दिली आणि लोकहिताय गटाचा जी परंपरा आहे ती कायम या ठिकाणी बिनविरोध करण्याची निवड बिनविरोध करण्याची परंपरा या ठिकाणी आमच्या सर्व संचालक मंडळाने आज राखली. सर्व संचालक मंडळाने आज मोठ्या विश्वासानं चेअरमन, व्हाईस चेअरमन निवड या ठिकाणी बिनविरोध करून एक चांगला मेसेज सभासदांपर्यंत गेला पाहिजे की संस्थेची वाटचाल अजूनही चांगल्या पद्धतीने आम्ही सगळं एक संघ पद्धतीने करणार आहोत आणि करीत राहणार, अशा पद्धतीचा एक चांगला मेसेज दिलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पूर्ण 5 वर्ष आमचा लोकहिताय गट अशाच पद्धतीने प्रत्येक चेअरमन निवड ही बिनविरोधपणे करीत राहील आणि अशा पद्धतीचं एक विकासाचं एक चांगलं प्रक्रिया यापुढे आमचं सर्व संचालक मंडळ राबवत राहील. या ठिकाणी मी सर्व संचालक मंडळाने जी बिनविरोध निवड केली त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी सर्वांचे आभार मानतो. चेअरमन, व्हाईस चेअरमन या दोघांनी आज पदभार स्वीकारलेला आहे. ते या पदाला निश्चितच चांगल्या पद्धतीचं न्याय देतील आणि आमच्या सर्व संचालक मंडळाला हे व्यवस्थित समजून त्यांच्या संमतीने एक चांगला कारभार या ठिकाणी पार पाडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि दोन
आज आमच्या धुळे व नंदुरबार जिल्हा प्राथमिक शिक्षक पतसंस्थेच्या चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी आज निवडणूक होती. लोकहिताय गटाचे गटनेते, आमचे प्रेरणास्थान आदरणीय नानबोसर रवींद्रजी खैरनार, आमचे मार्गदर्शक आदरणीय आप्पासाहेब शिवानंदजी वैसाने, आमचे धुळे जिल्ह्याचे पॅनल प्रमुख तथा मावळते चेअरमन आदरणीय भैयासाहेब विनोद नथू पाटील, त्याचप्रमाणे नंदुरबार जिल्ह्याचे पॅनल प्रमुख आमचे मित्र आदरणीय बाबरावदादा वसावे आणि आमच्या सर्व संचालक मंडळ, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आदरणीय फुकराजाबा पाटील या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आज अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आदरणीय गटनेत्यांच्या नेतृत्वाखाली गटनेत्यांनी केलेल्या आदेशाप्रमाणे चेअरमन पदासाठी मला स्वतःला आणि व्हाईस चेअरमन पदासाठी आमचे मित्र भरतदादा तडवी यांना प्रपोज केलं आणि त्या ठिकाणी माझ्या सर्व संचालक मंडळाने आमच्या नेतृत्वावर अत्यंत प्रेम आणि विश्वास दाखवून बिनविरोधपणे या ठिकाणी आम्हाला चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदासाठी निवडून दिलं. मी चेअरमन या नात्याने आणि आमच्यावरती दाखवलेल्या विश्वासाने आदरणीय आमचे गटप्रमुख यांचं आणि आमच्या सर्व पॅनल प्रमुख आणि संचालक बंधू आणि भगिनींचं मनापासून मी या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो. आणि मागील 11-12 वर्षापासून लोकहितायजीची यशस्वी परंपरा आहे. मला मिळालेल्या संधीप्रमाणे येत्या काळात सुद्धा नेतृत्वाचा आणि सर्व संचालक मंडळाचा आदर आणि विश्वासास पात्र ठरून अतिशय चांगल्या उत्तरोत्तर प्रगती आपल्या पतसंस्थेची करून सभासद असतील, ठेवीदार असतील आणि सर्व कर्जदार वगैरे बांधवांना, भगिनींना अतिशय चांगला न्याय देण्याचा प्रयत्न आदरणीय ज्ञानबोंच्या नेतृत्वात मी करेल असा विश्वास व्यक्त करतो. जय.